असं म्हणतात की मला सांगायला लाज वाटते, या बीड जिल्ह्यात पोलिसांना आपले आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का? फक्त मराठा समाजानेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फक्त मागास प्रवर्गातील लोकांनीच साजरी करायची का?
त्याच्यावर बोलणं म्हणजे दीड एक वर्ष वाया जाणे कामाला, मग गुळू असं हे होत, त्यामुळे त्याच्यावर बोलणं नको, ते बोलायचं कामाचं नाही. ते ते
पण हे आडनाव न लावण्याचे म्हणजे याला जबाबदार कोण आहे त्या घटनेला? कारण की
त्यांनीच सांगितलं कोणी, त्यांनीच सांगितलं कोणी ही नामुष्की वडली, त्यांनीच सांगितलं. पण मी त्याच्यावर बोलतच नाही, त्याच्यावर बोलणार नाही, आम्हाला देणं घेणं नाही. आड आला ना मग सुट्टी नाही. तू तुपलं तिकडं ते राजकारण कर, मजा कर, मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही. मग ते तुमचं तुमचं लकलाप तुम्हाला मजा करा, आम्हाला देणं घेणं. मराठ्याच्या वाटा गेले रे बाबा, हा मग सुट्टी नाही. मला ते आता कळालं काल मुंबईत मराठ्याच्या पोराला कोणी एक जणांनी कोणी त्रास दिला, कोण आंबाडी का काय तो रिलायन्सवाला आंबाड्या अंबानी, हा त्याच्या सुनानी काय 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 म्हणली जणू पोरायला, काय माहित काय म्हणले, असं ऐकायला मिळालंय, मला माहित नाही मग आता
अंबानी कशामुळे काय घटना होती?
नाही, म्हणजे मुंबईत तर काल गेले होते ते, आंदोलन संपल्याच्या नंतर होते अंबानी काल मुंबईत दर्शनासाठी तिथं झालं.
खरं आहे का खोटं. म्हणले सून का काय कोण काय पोरायला म्हणले असं काहीतरी. जर का ते खरं असलं ना आंबाडी ना अंबानी भाऊ रिलायन्स नाही फलायन्स नाही, मग हा जेव गेले आणि फेव गेले सगळं मग. हा तसलं जर काही चाळे केले असले ना सून हे म्हणून त्या बॉडी गार्डनी कुठं लोटालोटी किंवा ती कन बाई तू ती बोलली तर मराठीच्या नादी लागायचं ना, तुला सांगतो. हो ध्यानात ठेवा. आणि ती कोण कोण आणखीन एक पोरगी आहे कोणच्या शर्माच्या ह्याच्यात कॉमेडी करती,
हा ती
कपिल शर्मा.
हा कोण कोण शर्मा आहे
नाही नाही कपिल शर्माच्या समोना चक्रवर्ती.
सुमोना सुमोना चक्रवर्ती.
बेटे मराठ्याच्या पोराला तिला मला त्रास देऊ नको. तुम्ही पाहुणे तर आमची इथं महाराष्ट्रातली जनता मुंबईचे मालक आहे, आम्ही मालक आहे. हा ते तुम्ही तसं मुंबईत कसं वागता मला माहित नाही, पण माझ्या मराठ्याला त्रास दिला ना भाऊ, पाहुणे बेटच मोकळं करीन सगळं मुंबईचं.
ती
हो
आंदोलनाच्या दिवशी ते वाहनाच्या दरम्यान तिने ते संताप व्यक्त केला, त्यानंतर पोस्ट डिलीट केली. ज्या आंदोलनाच्या दरम्यान लोक जमले त्यावेळेस त्रास झाला असं तिचं म्हणणं होतं.
काय त्रास झाला तिला, काय त्रास झाला तुला?
तिने असं लिहिलं होतं त्या पोस्टमध्ये की अं, आतापर्यंत मुंबईत मला सुरक्षित वाटलं, पण आता येऊ- सुरक्षित वाटत नाही.
सुरक्षित नाही वाटत तिकडं समुद्रात घर बांध ना. मराठ्या संघ नाटक खेळायचं नाही, तुम्ही बाकी संघ खेळत असताना तिथं मुंबईत, आम्हाला देणं घेणं त्याशी. मुंबईतल्या मराठ्या जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला ना, मालक आम्ही आहेत मुंबईचे, तुम्ही नाही, तुम्ही पाहुणे आले आमच्या तिथं. नाटकं नाही खेळायचं आमच्या संघ, ते बाकीचे सहन करते. आणि इथं कचकाला अवघड आहे. शर्मा आहे का खर्मा आहे का खोरमा कोण आहे त्यो, आणि ते दुसरा एक त्यो आंबडी का काय अंबानी, ते नाटक करायचं नाही इथं अजिबात. कारण ह्या महाराष्ट्रातली गोरगरीब जनता मुंबईचे मालक आहे.
तुम्ही पाहुणे आहेत. असले नाटकं नाही करायचे. हा, माझ्याने राहा का व्यवसाय करा, मोठे व्हा, पण माया मराठ्याला मुंबईत खुनशेपणा करायचा नाही अजिबात कोणी. तिथं सुट्टी नाही. मी आहे मी आहे तोवर तर सुट्टी नाही. तुम्ही व्यवसाय करा, मजा करा, सगळे एकत्र राहा, एक जीवन राहा, मराठी माणसं राहा, परप्रांतीय राहा, दलित मुस्लिम राहा, ते तर आमचेच आहे, तिथलेच आहेत. राहिलं परप्रांतीयाचा आणि मुंबईकरांचा विषय, तुम्ही मजेन राहा, एकमेकासंग व्यवसाय करा. मराठ्याला फक्त टार्गेट करायचं नाही, नाही तर मी सोडणार नाही.